अहो उठा, किती वाजलेत?
काय बनवणार चला? टोस्ट, सँडविच काय आहे?
टोस्ट सँडविच काय खातात? घावणे बनवले, उठा.
कोकणची चेडवा हो नाखवा.
वैशू, अगं माझा डबा कुठे आहे?
अहो आले.
ऑफिसला जायला लेट होत.
हे घ्या.
काय दिलंय?
बांगडा, सुकट आणि पिठी भात. आणि पूर्ण डबा संपवून या आणि रात्री लवकर या, माशाचं कालवण बनवणार आहे.
कोकणची चेडवा हो नाखवा.
हे वैशू, तुला माहिती आहे इकडे ना भूत आहे.
हे, काय भूत वगैरे नसतं. आम्ही कोकणी माणसं कडेवर घेऊन फिरतो भूताला. हट, कोण इकडे?
Hello sir, hello hello. अरे यार, एक सुट्टी अप्रूव्ह करायची आहे.
काय झालं?
बॉस एक सुट्टी अप्रूव्ह नाही करत माझी.
सुट्टी अप्रूव्ह नाही होते?
हा.
गाणं घाला मग.
गाणं ना?
बा देवा महाराज.
कोकणची चेडवा हो.
अरे सॉरी सॉरी.
तुम्ही सॉरी का बोलताय? त्याची चुकी आहे, शिव्या घाला त्याला. रांडी दिसत नाही का तुला बहिणी?
प्रितेश, तुझं पार्सल कोण नव्हतं ना माझ्याकडे दिलेलं.
अहो कोण आलाय? अरे भाऊजी या ना, आता आलाय तर जेवणच जा. माशाचं कालवण केलंय ते, नाही तर खोबरं टाकून केलेली डाळ पण आहे. अरे बसा, मी येते, थांबा.
अरे प्रितेश, मला पण लग्न करायचंय, कोण कोकणी मुलगीच भेटत नाही.
हा? अरे कोकणी मुलगी पाहिजे, कोकण वधूवर ऍप आहे ना.
कोकण वधूवर ऍप?
हा, अरे मला पण तिकडेच गावली आहे बघ. कोकण वधूवर ॲप हे ॲप फक्त आपल्या कोकणवासियांसाठी आहे आणि या ॲपमध्ये आपण घर बसल्या हजारो प्रोफाईल गव्हर्नमेंट ID सोबत व्हेरीफाय केलेले पाहू शकतो. आणि हो, कोकण वधूवर ॲपमध्ये मुलींसाठी फ्री आहे.